आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं इंटीमेट सीन देऊन सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं होतं. तिचा बोल्ड लुक बघून सगळेच थक्क झाले, कारण आपण आजवर तिला आदर्श सून म्हणून पाहिलं होतं. पण तिचा हा आदर्श सून ते बोल्ड सीन देणारी अभिनेत्रीपर्यंतचा प्रवास सहज आणि सोपा नव्हता. या अभिनेत्रीला इंटीमेट सीन देण्याबद्दल विचारलं असता ती म्हणाली की, इंटीमेट सीन करताना मला खूप संकोच वाटला, खूप भीती वाटली, पण मी ज्या दिग्दर्शकांसोबत काम केलं त्यांनी त्यामध्ये विचित्रपणा न दाखवता ते सीन खूपच मायेने केले, सांभाळून घेतले. याचं उत्तम उदाहरण म्हणजे श्रीकांतसोबत लव्ह स्टोरीमध्ये केलेलं काम. ते सीन करताना माझी वाट लागायची, पण हे सीन झाल्यानंतर त्याने माझे पाय देखील चोळून दिले आहेत. हा असतो तुमचा को-ॲक्टर जो तुम्हाला सांभाळून घेतो. तिथे जे घडतं ते तुमच्यामध्ये आणि तुमच्या को-ॲक्टरमध्ये घडतं, ते तुम्हाला माहिती असतं. त्याबद्दल तुम्ही कदाचित बाहेर कुठेही बोलू शकत नाही. अनुराग कश्यपसोबत काम करताना देखील सेटवर संवेदनशीलता होती, पण तरी मनात भीती होतीच. तो माझा पहिला इंटिमेट सीन होता. त्यावेळी त्यानं मला तुला आक्षेपार्ह वाटेल असं काहीही स्क्रीनवर दिसणार नाही याची गॅरंटी मला दिली होती. ही अभिनेत्री आहे amruta subhash. अमृताला आपण अवघाची संसार या मालिकेसाठी ओळखतो, सोबतच किल्लासारख्या चित्रपटांसाठीही ओळखतो. अमृताने हिंदी वेबसिरीजमध्ये स्वतःची वेगळी अशी खास ओळख निर्माण केली आहे. गल्ली बॉयसारख्या चित्रपटांमध्ये साधी भूमिकाही तिनं साकारली आहे, पण त्याचवेळी तिनं काही वेबसिरीजमध्ये बोल्ड आणि इंटिमेट सीन दिले आहेत. त्यावर बोलताना अमृताने एका मुलाखतीत आपलं मनोगत व्यक्त केलं. तर मग तुम्हाला अमृता सुभाषचं काम कोणत्या मालिका, चित्रपटात किंवा वेबसिरीजमध्ये आवडतं हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच तुम्हाला amruta subhash आवडते काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.